तर आता आम्ही निघालेलो आहे शेतात, बोरं खायला चाललो शेतात.
खायला. काय
मोबाईलची गरज नसेल ठेवून दे.
का बर
अरे म्हणजे तिला धरता नाही येणार.
काय झालं?
विराटला झोप येऊ राहील, इथलं नाही यायचं.
का म्हणलं नको.
तर मित्रांनो आम्ही चाललोय आता शेतामध्ये आणि वीराला पण घेऊन चाललोय फिरायला जरा.
चला आपण बाहेर जाऊ. पप्पी घे मम्माची, मम्माची पप्पी घे ना.
घरातल्या घरात असलं का लोसलेलं चिडचिड होत.
पहिले पप्पी घ्यायची, आता घेत नाही.
हेच काय घेऊन तिला मी सांगेल घेऊ नको,
चाप्टर विरा, चाप्टर विरा
तिला सांगितलेली पप्पाचीच घेत जाय.
पप्पा.
तर चला जाऊया वावरात. आणि इथं कालच कांद्याला पाणी बिणी भरून एकदम भारी दिसू राहिले आता कांद्यावर. काय कांदे मस्त.
हम्म मी काल दिवसभर उन्हात पाणी भरलं.
कोणी तू का हिना पाणी भरलं, हिचं तोंड बघा.
मग भरलाच ना,
काही बाता आण राहिली म्हणे मी पाणी भरलं.
नाही भरला का?
मी भरलंय बाई अख्ख्याला पाणी. कांदे किती मस्त झाले पण ना.
विरू पडशील ना, असं काय खाली
आता त्यांना आहे ना एक फवारा आणि माल माल टाकलाय मी, आता फवाऱ्याची गरज आहे खरी.
तुला त्या बांधामध्ये सोडू का अशा तिथे खेळायला? माती माती फुल माती खेळून घेऊ.
वीरा ए पिल्या
हम्म खेळशील अशी फुल माती खेळा.
चल,
कसं खाली खाली का असं करते काय?
तिला खाली नुसतं खाली खेळायचं, खाली सोडूच नको.
आवरत नाही ना बाई पोरगी पोरगी पोरगी.
कसं होतं कसं होतं कसं होतं आता.
लहान पोरांना एवढी ताकद कशी राहते, कशी राहते ग? ते नाही तोडू, मम्माच्या गळ्यातलं टाकशील तोडून. तुझ्या गळ्यातलं देशील का घालायला? मग मी तर तुझीच घालीन बाई विरा चेन.
वीराची चेंग आला.
वीराने जर माझ्या गळ्यातलं तोडलं ना मग मी विराचाच घालेन. हा तुझंच घालेन.
अक्षा अक्षा दादाला आवाज देते का त्या?
कशी करते खाली उतरायसाठी?
कशाला खाली जायचंय?
सोडू का?
नको रे पायी एक तिच्या टोचतील खडे.
जाऊ दे मग, ते ऐकत नाही मग कशाला. खेळ बाई, खेळा खेळा, आम्ही चाललो. खाऊ नको हा.
आम्ही चाललो बोर. वीरा आम्ही चाललो बोर. बोर जाऊ. आई त्या गालाचं गेलंच नाही भाऊ अजून. ए वीरा जाऊ का? वीरा चल ना. काऊन एवढी शांत बसली बाबू? ए पिल्या काय विचार चाललाय एवढा? अय हा आजी
तिला फोन फोन लावला का कुठं ती अनकम्फर्टेबल होतं तिला.
काय बोलते काय ना. चला लाव लोटला ना दरवाजा. चला
आम्ही ना खास बोर तोडायला चाल तोडायला चाललोय.
बोर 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 घ्यायला चाललो आम्ही बोर.
बोर
तुला बोर खायचे?
मम्मीला बोर खाऊ वाटत होते म्हणलं मग चला.
चला.
हॅलो बाय.
ते विराला ना खोटं सांगू राहिलं आम्ही चाललोय. आणि विरा जाऊ का?
Bye bye. तुला नाही यायचं, जा.
Bye bye Babu, bye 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 bye
Bye bye, जा. Bye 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 कर कर bye bye
एक्सप्रेस पुढे पुढे घ्या गाडी.
bye bye.
बाय बाय. तुला जायचं जायचं तुला जायचं?
जाऊ का?
बाय टाटा.
बाय बाय कर कर बाय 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 कर बाय बाय कर ना बाय बाय कर कर बाय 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 बाय.
करते का पाहते अजून लक्ष कामात
लवकर या लवकर या लवकर या. Bye bye. जायचं?
कुठे गेली काय ना दिसा ना याच्यात.
हा
तिला काय घेणं देणं नाही.
आजी असलं बाई
कुशाल बाय बाय करते बाई पोरगी त्या बाय.
तिला माहिती आहे आजी जाऊ द्या.
<laughs> नाही पण एखाद्या पो पोरगी किती रडली असती बाई. म्हणले असती गाडी चालली आता, आपले आई बाप चालले.
तिला काय घेणं नाही हे ना विरा.
हा ना, मला नवलच वाटलं बाई या पोरीचं.
धर.
अशा अशा अशा
तर चला आता आम्ही चाललोय शेतामध्ये जरा फिरून येतो. गहू सोंगायला आलाय आमचा पाहून येतो जरा.
इकडं पा, इकडं पा ना, इकडं पा.
अयो मॅडम तर मॅडम तर आज एकट्याच बसले.
आज तर शिटावर बसलं, लय हुशार झालं ग
हुशार नाही, लय हुशार आहे ती.
वीरू. तर ह्या वावरा का जायला ना असा रस्ता या
वावरापासून आता बंगला दिसतो.
दिसतो का?
हा हा
ऊस गेला ना तुझं.
प्रत्येक वावरात म्हसोबा आहेच आहे ना?
हा, प्रत्येक वावरात मस्त
बांधावरला राखणदार शेतकऱ्याचा.
हा प्रत्येकाच्या म्हणजे आहेच.
प्रत्येकाचं बांध. हे फारच टोळवून आहे.
वीरा वीरा बैला पाय.
आंबा बाय आंबा वेरा
हंबा
बघली सोडायची बघली थोडीशी
बघली बघली.
आम्ही ना आता पाईप इकडे गाडी लावली आणि इथून पाईप चाललो, कारण आहे ना त्या तिथं बैलगाडी लावलेली मधीच, त्याच्यामुळे मग तिथून गाडी काढ.
त्या तिथं गाडी होती ना, नाही तर गाडी गेली
गेली असती गाडी, गेली असती.
हम्म
गेली असती. मस्त वावर होता.
गाडी गेली असते म्हणता बैलगाडी आहे ना, कोण लावेली?
आता तर भारी रस्ता झाला उलट.
याच बैलावाल्यांची वाटतं, यांचीच गाडी इथं.
म्हणलं रस्ता भारी झाला आता उलट.
हम्म हम्म त्याच्यामुळे आम्ही इथून पायी पायी चाललो आता.
हा गाडीत मा मोबाईल मी गाडीतच ठेवून आलो.
या घेऊन जा.
बरं झालं, तुमच्या मोबाईलचं काय काम आहे तरी?
लोक काही काम नाही
जरा माझा सांभाळा मग.
माझ्या गाडीत मग ठेवेल नक्की.
मग कुठं ठेवशान? दुसरं कुठे गेले तुम्ही? नाही का ग, एक तर घरी नाही तर गाडीत.
आमच्या घरी पहिल्यांदाच आले आहे ना.
ऊन लागतं का ग वीरा तुला?
मी मी मोबाईल घेऊन आलो.
काही नाही म्हणतो कवळून
का बर?
अरे खाली बिली पाडला काय?
हम्म आम्ही पदर घेतला बाई आजीचा डोक्या आहे ना वीरू?
त्या मोकलं त्या का
<laughs> लय हसत बाई.
त्याचे भाले दिसत पाहले, त्याचे भाले दिसत.
वीरू कुठं आले ग? पहिल्यांदाच आली इकडं.
तिच्या पप्पाला पाहते पाहिजे ना.
हम्म पप्पाकडे पाहते खरंच. पप्पा कुठे गेले बाई?
तर आहे ना काही म्हणजे असं पाण्यात लावणारे कांदे या पद्धतीने लावित्या. आणि आमचे कांदे ना असे वाफ्यामध्ये लावलेले, हे असे सरीवर लावत्या. याला सरी कांदा म्हणत्या का मम्मी?
हा, याला सरी कांदा म्हणतात.
सरी कांदा. काही जण म्हणतात ना आम्ही पाण्यात कांदा लावतो, तर तो असा लावत्या. <laughs> मलाच माहित नाही, पण मम्मी म्हणली म्हणून मी सांगितलं मला.
अगं पाणी सोडते.
हा नाही, मी कमेंट वाचली होती ना आपल्या व्हिडिओ खाली आली होती ना, कांद्याचं दाखवलं त्या एक कमेंट आली होती, पाण्यात कांदे लावत्या म्हणून आमच्या इकडं असं. रे भयंकर ऊन आहे, चार वाजले तरी असं ऊन आहे. आमच्या विराला सगळंच भेटत आहे बाई, ऊन
ऊन, वारा, पाऊस, थंडी सगळं भेट.
ऊन वारा पाऊस.
वीरा त्या वातावरणामध्ये चालू आहे बुवा.
हम्म.
नाही का वीरा? वीरू
और ये मेरे पतिदेव देखो, पतिदेव फोन लेके आ भी आ रही. हाँ
काय मकरत जीवाला.
<laughs> वीरा ना
हा या.
<laughs> थोडं आपण अजून संध्याकाळी जायला पाहिजे आहे ना.
मी म्हणले होते अजून दोन.
हे आबासाहेबाची लई घाई. चला चला चला, केला वाटतं व्हिडिओ कॉल प्रियंका, सपना, सुरेखा ताई केला वाटतं पोरींना व्हिडिओ कॉल.
हा
ते काय आवाज येतो ना, मेवण्यांना कॉल केलाय. आणि मिस्टर सांगू राहिले आशूला म्हणायचा का काहीच आवाज नाही दिसत आहे. आवाज सगळा येतोय. आणि तशी सावली आली. लय चार सव्वा चार वाजले पण तरी ऊनच एवढं.
तो बघ आपला गो.
इकडं गहू लावलेला आहे वावरामध्ये.
त्यांना यायचं होतं वाटतं वावरात पोरींना.
पोरी आल्या, पोरी आल्या वावरामध्ये फोनमध्ये.
पोरींना पण यायचं होतं वाटतं वावरात, आहे ना? कोण कोण आहे
सगळ्या पोरी आल्या बाई, एक पुण्यावरून, एक संगमनेरवरून,
आपला गहू पाय कस काय
म्हणलं, कोण कोण आहे,
एक जळगाववरून.
बाबू,
कोण कोण आलं वावरात? कोण कोण आलं?
शेत बघायला सगळ्या मुली आल्या, सगळ्या मुली आल्या.
हा
बोलो घातली अशीच साडी बिडी अशीच घातली.
म्हणलं कोण कोण
प्रियांका सपना नाही, प्रियांका सुरेखा.
कस काय गहू?
हे बघा असा गवी.
गव्हाला पाण्याची याची लय गरज आहे आता, उंदरांच्या गोळ्याची.
बघू कोण कोण आहे.
तिला सावलीतच घेते का?
दोन पोरी वाटतं. तुम्हाला पण यायचं होतं का ग वावरात म्हणून?
तर फायनली निघालोय आम्ही आता जरा फेरफटका मारायला.
तर फायनली आमची वीरा तर सगळ्यांच्या पुढे चालली बाबा आजी सोबत. ओ ओ कलती नुसती. हा आणि अशी चालली पाठी मागून. <laughs> गहू दिसत आहे का अशी तुला? गहू मोडू नको बरं का, गहू मोडू नको. चपात्या खायच्या आहे तुला परत गावाच्या या. गहू कस काय हो?
भारी
पण उंदरांनी किती कार्यक्रम केला पहा ना तुम्ही, चालले खाली बघा
पाहिलं नाही का? मी तर ते
या उंदरांनी.
मी तेच म्हणते, मग औषध टाकलं असतं ना गोळ्या.
टाकावंच लाग ना, आणावं लाग मेडिकल म्हणून. हे पा
हे तर या
बघा ना किती खाला उंदरांनी गहू आमच्यावाला. तर मित्रांनो उंदरां उंदरांसाठी काय औषध असेल तर सांगा.
बाई लयच वाढलं गो.
अय्यो किती छान आले. किडकच आला वाटतं.
रॉंगच नंबर लागला.
हे पण किडकच.
घेतले देख नाही तू,
ते कच्चं आहे. काटा भरून बर का.
पार कच्च घेतलं. धर हे बघ मी देत तुला.
मस्त.
किती मोठे घेऊनच जाऊ आता.
खाली किती वाया गेलेले.
हा
किडकं नाही ना.
हम्म. हे बाय बाई दनादन बोर खाती.
या गय या गय या गय या गई.
पाहिजे ना माहिती केस केस केले.
किती ऊन आहे. वीराने लय बोरं खाले आता खोकला नाही आला म्हणजे बरं होईल. मी पण लय खाले.
घ्या बोरू
तर वीरा लगेच गेली पप्पाकडून आजीकडं. वीरा आमच्याकडे येतच नाही है ना वीरू?
मग ती घ्यायला लागत.
मग का म्हणून दिली तुम्ही मम्मी का?
मम्मी का पिशवी होती ना तेव्हा.
हम्म सांगा द्या. जा ग वीरू पप्पाक जा, येते ना तुमच्या ग?
जात नाही ती. घ्या जात.
नाही असं म्हणे ना मग सिटी घातल्या बघू ना मग.
ए,
ए रुबाब करते का? ए रुबाब करते.
गेली बाई, या अपमान करायला नंबराचे.
आता यायचं म्हण फक्त.
माझा ग मी म्हण लय लाल झाली वीरा. वीरू हे बघा आमची कोळपेवाडी. आणि कोळपेवाडीत आहे ना मोठा असा कारखाना आहे, साखर कारखाना.
एक दिवस साखर कारखान्यात जायचं फिरायला.
हम्म.
कटाळा आलाय, ज्याला जायचं ते जा भाऊ. आपण सतरा वर्ष त्या कारखान्याचा वास घेतो.
बाई मिस्टरांना
हा तुम्हाला आहे सगळं माहिती का?
जाऊ शकत मी ठरवलेलं आहे, परत कारखान्याची पायरी नाही चढायची.
कारखान्यात जा एकदा नेलतं ना पाहिलं आम्हाला.
मी सगळं बघून बसलो कारखाना सतरा वर्ष हिंडून पिंजून बघितलं.
मला आता नाही आवडलं काय बघायला तर.
काय बघायला सारखं त्यात त्यात साखर जर निघताना पाहिलं तुम्ही साखर खाणार नाही परत.
मोठ्या मोठ्या मशनरी असं काही नाही पाहिलेलं आहे.
हा किती काय प्रोसेस काय बेकार राहते.
मग मी तर खाली मी तर खाली
त्याच्यामुळे मी चहा पित नाही, त्याचं कारणच ते आहे.
हा ना,
हा का हा सांगितलं का खरं?
हा
बा किती गर्दी असते आमच्या गावात.
भरपूर गर्दी असते, गाड्या बा गाड्या बिड्या
तुमच्या बिमच्या काय नाही, मम्मी त्यांच्या गावात,
आमचंच गाव आहे, लहानपणापासून माझंच होतं,
मम्मी त्यांचं आहे
हा
आता पण माझंच आहे का?
होत पण
आता पण तिचंच आहे, करायला पण तिचंच होत.
नाही ना, आपला काही संबंध नाही गावात.
देवाशी करायला का माझं साखर कारखाना बघितलं का?
हा देवांचा सारखा कारखाना इथं.
माझं साखर
हे बा काय गर्दी असते. मोठं गाव आहे आमचं.
एकदम मोठं म्हणजे फार लय झालं.
अहो त्या गावात लईच फास्ट गाडी चालू होतो का म्हणून
मग
हा ये गाड्यांवाले आडेतेडे मला ती गाडी यायच्या आधी आपल्या आतमध्ये घालायची, कळालं का?
गावात. हा का, मी तेच म्हणलं मागच्या वेळेस तसंच लई फास्ट गाडी.
इधर
टपकन काढून घ्या त्या गाड्या गर्दीवर.
टुकटुक काढून घ्यायचे गाड्या गुड्यांवाले ना निघून नाही देते. मग तुम्ही कोण उतराव
आलं गेली बाबाकडं, आता काहीतरी
कुठं जायचंय?
जेवण जेवण तिथे आता जेवण राहिले.
मागन आहे ना. चालले मग माग मध्ये द्या, मग मा मध्ये न्या म्हणती बाबाला.
काय देणार आहे? काय घ्यायचं? काय काय काय? ये ये, उघडू उघडू. त्या उघडला.
पप्पाने तर आता लयच माल भरला, आता लय माल भरला, आता फुल धंदा आहे व्हायचं उन्हाळ्याचा.
काय?
पाहिलं का?
ये ये ये
गेली बाई.
ये घ्यायचं. हा, ये प्यायचं आहे.
तेच घे म्हणते तुला कसं आम्ही पिऊन घेऊ ते. मम मम मम.
हा. अरे.
काय
काय अगं बाई, किती आनंद झाला.
होय होय.
हा,
विरा, अरे ते थंड आहे, ते नसतं प्यायचं बाबड. ना ए ना ना नाकीला काय झालं भाऊ?
प्यायचं असतं खूप.
नाकीला
मँगो लस्सी का नाही
मँगो आण.
तिच्यापेक्षा मँगो
मँगो का आला?
मग बरी का?
दोन पेप्सी द्या बाबा. उलट लहान पोरांना हीच बरी.
पेप्सी. पहिलं बस खाली, खाली बसा. लटराना वाढतंय का? मी वाटीना पिती का वाटीना? हम्म इथं बसू का?
तुला आनंद किती झाला तुला बघितला का तू?
अशी बसा. फोडशील बरं का?
नाही नाही फुटणार.
फुटात ते लगेच पडलं.
तिला स्ट्रॉ घालून द्या ना त्याच्यात.
बहुतेक. वाटी आली नातीला, वाटी आली बाई नातीला,
ये ना पिती.
हा जेवण थांब, पाणी टाकू आपण त्यात.
नातीला प्यायला.
काय तरी भेटली असं ना.
चॉकलेट.
धर.
या या बरं मध्ये.
या बरणीवर पप्पाला वाटी भेटली.
थांबा थांबा, खाली नको टाकू हा. धर.
काय उचलून घेऊ? हा मी हा देणार आहे, देणार आहे,
इकडे येतं का आजीचं दिन ते
हा
देणार आहे.
आधी मम
आता येतं का?
मग आता बाबा आहे बाई, बाबा दिवसभरातून एकदाच भेटा द्या.
प्यायच थोडा. धर. आधी मम पिऊन घ्या.
पेलेली पाणी पेलेली.
केली का?
हा,
देतो ना, देतो ना.
तिला कळा ती चव देतो.
तिला स्ट्रॉ घालून द्या.
नाही वडील स्ट्रॉ ना.
देऊ देऊ देऊ.
अहो वडीन ती, एकदा शिकून द्यायचं वडील.
नाही वडील स्ट्रॉ नाही. बरं घालू स्ट्रॉ.
तिला एकदा दाखवून द्यायचं, ती बरोबर वडील.
हम्म. थांबा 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 ते.
धर धर धर.
दूध पिते न ते कसं काय नाही वडता तिला.
हम्म.
एकदा वडायचं दाखवून द्या ना.
वड वड
करून पाहते, अजून वर नाही आला, अर्धच येतंय.
वड. हम्म वडला हात वड.
आलं काय ग वीरू?
वड वड वड.
वरती वड.
मम मम मम.
जमाना येत आहे.
पंप असं थोडा वर करावा लागल.
नाही येऊ राहिलं ते. नाही येते, नाही येते.
धर धर.
तिथे चावत बसली. वड ना, असं चावायचं नसतं.
वाटेनच पे मग.
अगं ती बाटली आपण असं वर करतो ना, ते डायरेक्ट जवळ बुचाच्या जवळ आहे.
हा जवळ जाते, अजून वडता नाही.
काय ते
वाटे धुवून घेतली का?
हा
मग थोडं थोडं द्या. ते डायरेक्ट करणं बसलं आणि झालं ते आंबट.
हा.
धर.
तरी प्यायचंय पण
आंबट आहे ना तरी प्यायचा.
आंबाट जाऊ दे, पण थंड आहे ना.
काय
ते नाही ते नाही ते नाही ते नाही, त्याला नाही हात लावायचं.
हेच प्यायचं आता, पिऊन घ्यायचं.
हे प्यायचं हा.
हा मला नको.
तुझ्या आधीच आंबट बोरं खाले त्याच्यामुळे नसते नाही पिऊ वाटत आहे ना वीरू?
धर.
निघाल कसं
हम्म.
आता मम्मी एक कोण गाडीन नाही थंडच घेणार वाटतं.
नाही, मी आता लस्सी पित मँगोची.
तर पप्पाने आता लय हे भरलं असणार आहे. तुम्हाला माल दाखवते मी. आईस्क्रीम, कुल्फी, ते लगेच संपत. आता पप्पाने फ्रीज भरवलं होतं पण गेलं खाली लगेच.
हा,
दिवसभरात कटून जाते एवढा.
कोल्ड ड्रिंक कोल्ड ड्रिंक बघ, कोल्ड ड्रिंक किती भरवलेलं आहे.
अयो कोल्ड्रिंक्स दाखवला ना काय इकडं पण आहे
इकडे तिकडचं वर राजा काय आवाज
कुल्फी, आईस्क्रीम, कोन, बरंच काय काय.
घेतो.
हा? नाही नाही मी
मी म्हणलं ना मम्मीला सकाळीच, पप्पा येऊ शकत नाही आता.
तुम्ही जा.
आम्ही आताच नाही झालो.
आता पप्पाचा फुल धंदा चालू आहे, पप्पा येऊ
चार तारखेच्या
चार पाच दिवसाच्या उलट धंदे वाटत होता काही नाही आता.
शकत नाही उन्हाळ्यात.
चार तारखेच्या पुढे जाणार.
बाबा बाबो छान छान आहे. आ, आ, छान छान.
सपीचा सकाळी फोन आलता.
हम्म.
सपी म्हणे मम्मी मम्मी, मग नंतर म्हणते मी असं करा ना पप्पा तू माई सगळेच या.
हा, तेव्हा मम्मी म्हणली आपण सगळे जाऊ,
काही काय काय
हे काय काय
म्हणलं पप्पा येऊ शकत नाही आता.
नाही, लस्सी प्यायची आपल्याला
भारी.
बघितलं ना, पप्पा नाहीच म्हणलं.
लस्सी. ते नको, ते नको, चांगलं नाही.
का हो? तुम्हाला नाही यायचं?
हा हा नाही आता नाही, मागं म्हणलं होतं येईन.
हा तुम्हाला नाही यायचं? मग कवा
थंडी चालू होता. अरे फ्रीज आहे, फ्रीज
हे काय सगळं सगळं
हे काय आहे?
आहे, फ्रीज आहे, फ्रीज सगळं काय एवढं.
काय आहे तरी आम्हाला सगळं दुकान पाहिजे, सगळंच
मग तुम्ही जेवणाचं कसं करशाल?
उतरायला पाहू राहिले.
पाहिजे.
का हो? मग जेवणाचं कसं करशाल?
हं? मी करेन ऍडजस्ट.
आली तिच्या आजीला भेटायला.
अहो, मी गावातच नव्हते येत, गावातच आज आले.
हा, आजच आली ना.
हा.
हा,
आजच आली.
आजच आली ना. हा, हिच्या पाठीवर मुलगा झाला का? आजच
आ आशीर्वाद भेटला आता.
हा, एक मुलगा झाला, कसा सर झाला.
हा
हा, तो आशीर्वाद माझा घेतला. तुझ्या लेकीचं सगळ्याच चांगलं, सगळ्याच चांगलं, माझा आशीर्वाद आहे.
आई, वीरू.
काय म्हणणं तो?
हा हा
मी कोणलाही माहिती माझा मा तिला तरच काढला जाऊ आता नाही का येईना, पण तिच्या लेकीच चांगलं.
हा. यायला काय नाही, ते पाणी भरत होते ना, कांद्याला पाणी भरलं, गव्हाला पाणी भरलं, मग ही पोर राहत नाही ना.
माणूस लागत हात नको लावू म्हणती.
हा हा, मला हात
या कोण आहे ग?
या बाय,
कोण आहे?
कोण आहे?
या बाय,
आजी ना.
आजी.
या माया
पाहिलं का?
अरे बाय
माझी आजी, माझी आजी, माझी माझी आजी.
तुझी आजी.
वीरा, ती पण आजी आहे तुझी पणजी.
ही आजी आहे ना, ही पण
ही आजी ना आजी.
मग
आजी तुझी, ही पण आजी.
मग आमच्या घेत नाही ती आजी कोण.
हा
अंगावर
नाही का? आता मी तर बसेल ते तू उभे.
हम्म, आईला फोडून देऊ का हे?
हा दे पुढं असं त्याच्यात घालून दे, मग आई बरोबर बोल.
आजीचं चांगलं,
जा.
आजीला आशीर्वाद, सगळ्याला आशीर्वाद, सारी पुरील ते आशीर्वाद. तो घेतला माझा खरंच आशीर्वाद आहे,
हा.
आता मला लय ध्यान येतं का ग? मला लय ध्यान येतं. मी म्हणलं यांना म्हणते म्हातारी वाट पाहिन, म्हातारी वाट पाहिन. नाही बाई, मी आईला आहे ना पार जे ना ते असं खा, जे घास असेल ना
खरंच आहे.
हा.
मग त्या दिवशी म्हणे
घरात काही केलं ना पहिला आईला आणून द्यायचं, आपण नाही खायचं, पहिला आईला आणून
आता
घेऊन जाय ना मग तिकडे
द्यायचं.
एक कोणाला जीव मिळाला
तुझीच आहे तर.
हम्म.
ये जेवला.
नाही, मी तिथं घरात काय ना काही केलं ना पहिलं तुम्हाला आणून देईन.
मग ती म्हणते, डॉक्टर म्हणते ना, डॉक्टर त्या दिवशी म्हणत होती, शिजला घास दिला म्हणे, ते सरलेने खाय.
हा. नाही नाही, मी पार पहिलं झालं ना, आम्ही कधीच खात नव्हतो तुमच्या आधी.
ते डॉक्टर म्हणले.
तुमच्या आधी आम्ही कधीच जेवत नव्हतो.
हा, माझ्या सणाचं भांड निवड टाकावं लागा मला, मला भांड त्या लगेच चांगला हो.
आधी इकडं आणून द्यायचं गरम गरम. हा, लगेच तुम्हाला पाहि <laughs> हम्म.
तिला म्हणलं तिथं चांगलं हो.
सपना आईस्क्रीम. हा हा.
गावाकडे वाटत पाहिजे बाई, जेव्हा नाही वाटत. बाय बाय कुठे तू? तेव्हा बाय बाय कुठे तू? आता करते बाय बाय बाय.
ये जाऊ का वीरा? वीरा वीरा आम्ही चाललो या पोरींका पाहू राहील.
Bye bye.
पण इकडं ना गौतम पब्लिक स्कूल आहे आणि लय मोठी शाळा आहे.
जेवढे आहे तेवढे लोक काय करते माहिती का खर्चासाठी काय करते माहिती का?
म्हणजे आता इथून नाही दिसायची तुम्हाला, पण लय मोठी आहे म्हणजे ग्राउंड आहे इकडं.
इकडे फक्त ग्राउंड आहे.
एक दिवस जायचं विजिट जाऊ बस.
मुलं दिसतील इथं.
आमच्या फिरायला आम्ही इथंच
हा हा <laughs> लय मोठी, आमच्या घराजवळच आहे.
फिरायसाठी.
विराला एकदम.
इथं हॉस्टेल आहे बे सगळं.
हा बाई, हे हॉस्टेल आहे.
हो मामा, थोडं थांबा ना, ते झाड जुड जाऊ द्या ना.
का आला?
आता काढा.
तिकडं पुढं आमचं घर आहे, इथं शाळा आहे. विराला एवढी जवळ स्कूल आहे का रे?
हा.
आणि बाहेरचे किती पोरं आहेत इथं शिकायला?
खूपच इथं बाहेर खूप फुल आहे.
सगळे बाहेरचे पोरं आहे गौतम पब्लिक स्कूलला.
बाई पोरगीच पाय दरवाजा उघड.
नाही.